आज आपण लहान मुलांसाठी अगदी फायदेशीर अशी रेसिपी बघणार आहोत. मुलांची इम्युनिटी कमी आहे किंवा नजर कमी आहे, डोकेदुखीसुद्धा आहे, त्यासाठी मुलांसाठी अगदी फायदेशीर रेसिपी आहे. एक लाडू जरी त्यांनी खाल्ला तरी अगदी पौष्टिक आणि खूपच फायदेशीर होईल. चला तर मग आता अशा फायदेशीर रेसिपीचा व्हिडिओ बघूया. त्यासाठी आपण एका कढईमध्ये दोन ते तीन चमचे साजूक तूप टाकले. त्यामध्ये आपण कापलेले बदाम, काजू आणि पिस्ता टाकून घेतले. गॅसचा फ्लेम लो ठेवायचा कारण लगेचच हे जळून जातात. तांबूस रंग येऊस तर आपल्याला मंद आचेवरच सतत ढवळत फ्राय करत राहायचं आहे. एकजीव करून व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं. त्यानंतर हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. त्यानंतर आता परत त्याच कढईमध्ये दोन ते तीन चमचे साजूक तूप टाकून घेतले. आता यामध्ये मी किसलेले खोबरे टाकलेले आहे. तुम्ही हे लाडू ओल्या नारळाचे सुद्धा बनवू शकतात. खोबरे टाकल्यानंतर लगेचच एकजीव करत राहायचं. गॅसचा फ्लेम लोच ठेवायचा, बिलकुल वाढवायचा नाही. त्यानंतर यामध्ये आता आपण अर्धा कप दूध टाकून घेणार आहोत, म्हणजे लाडू अगदी मऊसूत होतात आणि खाली चिटकतसुद्धा नाही. हे लाडू एवढे पौष्टिक आहे, मुलांसाठी सुद्धा अगदी खाण्यासाठी पौष्टिक आहेत. त्यानंतर यामध्ये आपण एक छोटी वाटी मनुके टाकून घेतले आणि छान चव लागावी म्हणून इलायची पावडरसुद्धा टाकून घेतली. एकजीव करून घ्यायचं, व्यवस्थित एकजीव सतत करत राहायचं, लगेचच हे खाली चिटकते. हे बघा, छान असं एकजीव झालेलं आहे. त्यामध्ये आता आपण ड्रायफ्रूट्स टाकून घेऊया, जे आपण फ्राय करून घेतलेले होते. हे टाकल्यानंतर एकजीव करून घ्यायचं. थोडासा तांबूस रंग येऊस्तर आपल्याला सतत एकजीव करत राहायचं आहे. यामध्ये आता आपण परत एक चमचा साजूक तूप टाकून घेणार आहोत. व्यवस्थित एकजीव झाल्यानंतर यामध्ये आता आपण पाव वाटी साखर टाकून घेतलेली आहे. ज्या वाटीने आपण खोबरे मोजलेले होते त्या वाटीनेच पाव वाटी साखर टाकायची. अगदी परफेक्ट अंदाज आहे. व्यवस्थित साखर वितळूस तर आपल्याला एकजीव करत राहायचं, सतत ढवळत राहायचं, नाहीतर खाली लगेचच कढईला चिपकून जाते. साखर थोडीशी वितळल्यानंतर चिटकत नाही. त्यानंतर पाच मिनिट झाकण ठेवायचं, म्हणजे साखर अगदी पटकन वितळून जाते. बघू शकता, अगदी परफेक्ट असं आपलं खोबऱ्याचं सारण तयार झालेलं आहे. हे लाडू तुम्ही गणपतीतसुद्धा अगदी प्रसादासाठी सुद्धा बनवू शकतात, कधी अधूनमधून खायलासुद्धा बनवू शकतात आणि रोज जरी मुलांना एक दिला तरी त्यांच्यासाठी एवढा पौष्टिक आणि फायदेशीर आहे की त्यांना एवढा आवडेलसुद्धा की तुम्ही नेहमी नेहमीच बनवणार. अगदी सारण पूर्ण संपूर्ण गार करून घ्यायचं, नंतरच लाडू वळायला घ्यायचे. बघू शकता, सारण गार झाल्यानंतर अगदी परफेक्ट मस्त गोल गोल लाडू आपले वळून तयार झालेले आहेत. हाताला जरासुद्धा चिटकत नाही, अगदी परफेक्ट असं माप घेऊन आपण लाडू बनवलेले आहेत. हे लाडू तुम्ही मुलांना रोज सकाळी टिफिनलासुद्धा एक देऊ शकतात. लहान काही मोठेसुद्धा आवडीने खातील, मोठ्यांसाठी सुद्धा अगदी फायदेशीर लाडू आहेत. छान असं खोबऱ्याचे लाडू तुम्हाला पण बनवायलासुद्धा अगदी आवडतील.
हे लाडू बनवून ठेवा, घरात महिनाभर स्टोअर करून ठेवा, जरासुद्धा खराब होणार नाही. मुलांनासुद्धा खूप आवडतील. जर तुम्हाला आजची माझी या खोबऱ्याची लाडूची रेसिपी आवडली असेल तुम्ही चॅनलला लाईक सबस्क्राईब नक्की करा. बघू शकता लाडू अगदी पटकन तुटलेला आहे, भुगासुद्धा झालेला नाही. अगदी परफेक्ट असा खोबऱ्याचा लाडू आपला तयार झालेला आहे. नक्की ट्राय करा.